नमस्कार सर्वांना, जय ज्योती, जय सावित्री. सावित्री शक्तिपीठाचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय श्री कुळधरण सर आणि माझ्या सावित्रीच्या लेकींनो, आजचा आपला विषय सावित्री आई. हो, माझी, तुमची, आम्हा सर्वांचीच आई, जिने जातीपातीच्या बंधनात न अडकता धर्मशास्त्र लाथाडून आपल्या सर्वांसाठी शिक्षणाच्या वाटा मोकळ्या केल्या. एकोणीसाव्या शतकाचा विचार करता सावित्री आईच्या धाडसाला खरंच तोड नाही. अशा या सावित्रीने एक सुलक्षणी मुलगी, आदर्श गृहिणी, उत्तम विद्यार्थिनी, आदर्श शिक्षिका, आज्ञाधारक सून, कष्टाळू पत्नी, चौकस व्यवस्थापक, हाडाची कवयित्री, धुरंधर सत्यशोधक, ज्वलंत समाजसेविका अशा एक ना अनेक भूमिका आपल्या आयुष्यात साकारल्या. महात्मा ज्योतिरावांच्या प्रेरणेने शिक्षण केलेल्या सावित्रीने केवळ अक्षर ज्ञान घेऊन साक्षर बनल्या नाही, तर त्यांच्यामध्ये लपलेल्या प्रतिभासंपन्न कवयित्रीला सुद्धा न्याय देऊ लागल्या. सावित्रीबाईंनी त्यांच्या आयुष्यात दोन काव्यसंग्रह प्रसिद्ध केले. त्यातील पहिला काव्यसंग्रह म्हणजे काव्यफुले. यामध्ये एकूण एक्केचाळीस कविता समाविष्ट होत्या. त्यांनी अठराशे चौपन्न साली हा काव्यसंग्रह प्रकाशित केला. या काव्यसंग्रहामध्ये समाज, निसर्ग, बोधपर, इतिहास, शिक्षण, समुपदेशन, इंग्रजी अशा वेगवेगळ्या विषयांवर मांडणी केली आहे. काव्यसंग्रह प्रकाशित झाला त्यावेळी सावित्री आईचे वय फक्त तेवीस होते. अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये आपलं शिक्षण पूर्ण केल्यानंतर अवघ्या सहा वर्षामध्ये सावित्री आईंनी एवढ्या प्रगल्भ कविता केल्या. त्यांनी काव्यफुले काव्यसंग्रहामध्ये प्रथम काव्य स्वरूपात प्रास्ताविका मांडली आहे. त्यानंतर निर्माणिका, ओवी स्वरूपात शिवप्रार्थे प्रार्थना, शिवाजी महाराजांचे गोडवे सुद्धा काव्यात मांडले आहे. तसेच संसाराची वाट या काव्यात अभंग स्वरूपात त्या ज्योतिबांचे वर्णन करतात. त्याचप्रमाणे माझी जन्मभूमी, शूद्रांचे दुखणे, द्रष्टा कवी, मनु म्हणे अशा अतिशय वास्तववादी कविता सावित्री आईंनी केलेल्या आहेत. आमचे भूषण असलेले आमचे पूर्वज महान सम्राट बळीराजा यांचे वर्णन बळीचे स्त्रोत या कवितेत त्यांनी केले आहे. या कवितांमधून आपल्याला त्यांची अभ्यासू व बंडखोर दोन्ही वृत्तींची प्रचिती येते. मोरो विठ्ठल वाळवेकर महात्मा फुल्यांचे मित्र होते. ते इंदुप्रकाश या मुंबईच्या वर्तमानपत्रामध्ये काम करीत होते. त्यांची फुले कुटुंबियांशी चांगलाच घरोबा होता. त्यामुळे सर्व शिक्षणाविषयी जागृती, स्त्री उद्धार, स्त्रियांचा सामाजिक दर्जा वाढवण्यासाठी गृहिणी नाव नावाचे मासिक काढण्याचा सल्ला सावित्रीआईंनी त्यांना दिला. त्यांच्या आग्रहाने वाळवेकरांनी गृहिणी मासिक काढले. यात स्त्रीविषयक जीवनविषयक समस्यांची चर्चा करण्यात येत असे. या मासिकामध्ये सावित्रीबाईंनी टोपण नावाने लिखाण केले. त्यांच्या लेखाचे विषय प्रामुख्याने जातीभेद निर्मूलन, स्त्री शिक्षणाचे महत्त्व, विधवा विवाह, बालविवाहाचे दुष्परिणाम, शूद्रातिशूद्रांकरिता शिक्षणाचे महत्त्व यावर आधारित असत. काव्यफुले काव्यसंग्रहानंतर अठराशे ब्याण्णवमध्ये दुसरा काव्यसंग्रह हा विदर्भात अमरावती जिल्ह्यातील करजगाव येथे लक्ष्मणशास्त्री सोनार यांच्या घरी सात नोव्हेंबर अठराशे ब्याण्णवमध्ये प्रकाशित करण्यात आला. या काव्यसंग्रहामध्ये बावन्न कडवी असून ही कडवी सहा ठळक भागांमध्ये विभागण्यात आली आहे. उपोद्घात, सिद्धता, पेशवाई, आंगलाई, ज्योतिबा, उपसंहार या ठळक भागांमध्ये हे कडवे विभागण्यात आलेले आहेत. सावित्रीबाईंच्या संपूर्ण कार्याची प्रेरणा ज्योतिरावच आहेत. ज्योतिबा यांच्याविषयी काव्यलेखन करत असताना त्या म्हणतात, जयाचे मुळे मी कविता रचते, जयाचे कृपे ब्रह्म आनंद चित्ते, जयाने दिली बुद्धी ही सावित्रीला, प्रणामा करी मी यती ज्योतिबाला, प्रणामा करी मी यती ज्योतिबाला. धन्यवाद.